हळूहळू. मी आज अ, इथे अ, परभणीतील भाजीमंडी मार्केटला आलेला आहे आणि इथे अ, अ, केजचे अ, काका आहेत आपले. अ, काका, तुमचं नाव काय?
कालिदास.
कालिदास अ, कुलकर्णी. आणि तुमचं काय अ, नाव?
बालासाहेब.
बालासाहेब दत्त अ, यांच्या मिलिटरीमॅन, ती रिटायर फौजी आहेत आणि त्यांच्यासोबत इथे अ, येऊन बसलो आणि अद्रकच्या बेनाच्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि इथं बसल्या जागीच आम्ही बोलत बोलत एक अ, आमचं जुळलं अ, रास आणि अ, आम्ही त्यांच्याकडून आज अद्रकचं बेणं खरेदी केली आहे आणि बेणं नुसतं खरेदी केलेलं नाही आहे, तर अद्रकचं लागवडीचं तंत्रज्ञान, अ- अद्रकमध्ये आपण कशी प्रगती करू शकतो, त्यांचे अनुभव याच्या ब- संबंधातही आम्ही चर्चा केली आणि भविष्यामध्ये सुद्धा या निमित्तानं आम्ही एक अ, Surya Farms, Surya farmer producer कंपनीसोबत त्यांचं एक नातं तयार होणार आहे. त्याच्या पुढं आपण त्या संदर्भात बघूया. परंतु आज घडीला इथं एक प्राथमिक व्हिडिओ म्हणून आपण अ, काका तुमचं तुमची भेट झाली, कदाचित आमचा योग चांगला आणि आपला आशीर्वाद राहू द्यावा आणि मार्गदर्शन करा. अद्रक जे घेणार आहोत आपण, जैविक शेतीमध्ये आपण अद्रक घेणार आहे आणि जैविकमध्ये अद्रक घेतल्यामुळं तिचं जे उत्पादन आणि तिची विक्री हा वेगळा अजेंडा आहे आणि त्या अजेंड्यामध्ये सुद्धा आम आम- आम्हाला तुमची गरज राहील. अ, वेळोवेळी आम्ही तुमच्या संपर्क साधू. आपण भेटलात हे आमचं काहीतरी अ, पूर्वकर्म म्हणा, त्याच्यामुळं भेटलात आपले धन्यवाद. करा, कट करा.